ही प्रणाली आता संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी यावेळेस तीन हेक्टर करण्यात आली आहे. आ राज्य आपत्ती प्रतिसाद निक निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने ही मदत करण्यात आली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली असून तिथे विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शक होण्याकरता नागपूर विभागाने विभागामध्ये घेतली गेलेली ई पंचनामा प्रणालीची चाचणी यशस्वी झाल्याने ही प्रणाली आता संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात.